पवारांना पिंपरी चिंचवडमध्ये नाकारलं म्हणून मी इकडे आलो. लाज वाटली पाहिजे. 2014च्या विधानसभेला जवळपास 45,000 मतं मला मिळाली आणि मी जर डिपॉझिट गेलंय माझं म्हटलं आणि मला लोकांनी जर हाकारलं, माझं आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आव्हान आहे, लक्षात ठेवा. आणि माझं डिपॉझिट गेलं तर मी उमेदवारी अर्ज भरणार नाही. आणि तू जर माझं जर डिपॉझिट जर गेलं नाही, ते जर मला जर 45,000 मतं मिळाली तर तू निवडणूक लढणार आहे की नाही सांग. म्हणजे खोटं बोलण्याची जी परिसीमा होती ना. आणि तुम्हाला आज सांगतो, मी ज्यावेळेस या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये होतो आणि माझ्या कामाला सुरुवात केली, ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा सभागृह नेता होतो. ज्याला सभागृह नेता म्हणजे सगळ्या सभागृहाचा नेता होतो. त्यामुळे मी नाकारलेलो नाही, लक्षात ठेवा. सत्तेत असताना लाथ मारून शिवसेनेमध्ये गेलो, लक्षात ठेवा. त्यामुळे सत्ता सोडण्यापैकी मी नाही, लक्षात ठेवा. सत्तेची मला कुठली आस नाही, एकच आस आहे, माझ्या मतदारसंघामधल्या सर्वसामान्य माणसाला आधार मिळाला पाहिजे, त्याचा विकास झाला पाहिजे, यासाठी खरं तरी आम्ही मतदारसंघामध्ये काम करतोय. माझं पोट, मी तुम्हाला आजही सांगतो, माझी उपजीविका किंवा माझं पोट भरण्याचं साधन राजकारण नाही, जे इथल्या मतदारसंघामधल्या नेत्यांचं आहे, लक्षात ठेवा. हे राजी भाऊजीचं राजकारणच एवढ्यासाठी आहे की आपल्या कुटुंबाचे पोट कसं भरता येईल, खरं तर याच्यासाठी ते राजकारण करतायत. त्यामुळे नांदेडचा पराभव झाल्यानंतर जी वाईट परिस्थिती आली आहे की आपण कुठून तरी येऊन कुठल्या नेतेमधून करावं, कुठल्या नेत्याकडे जावं. आणि आज जी उद्घाटन झाली इकडची तिकडची, तिथे लोकांच्या विकासासाठी नाही झाली, निवडणुकीच्यासाठी त्या माध्यमातून किती पैसे खाता येतील खरं तर याच्यासाठी झाली. तुम्ही जेवढी जेवढी उद्घाटनं 5 वर्षामध्ये झाली तेवढी तुम्ही तपासून बघा किती कामं झाली आणि किती पूर्ण झाली. त्यामुळे हा प्रचंड भ्रष्टाचार करणाऱ्या माणसाचा मी तुम्हाला